नमस्कार. 178 ते 184 यात खरा देव कसा असतो, खरे सद्गुरू कसे असतात, त्यांना कसं जाणावं हे सगळं समर्थांनी सांगितलेलं आहे. ठीक आहे. ज्या मानला देव तो पूजित आहे, परी देव शोधून कोणी न पाहे. जगी पाहता देव कोट्यानुकोटी, जया मानली भक्ती जे तेची मोठी. 178. आपण ज्याला आपण देव मानतो त्याची आपण पूजा करतो आणि पूजा करताना आपण सगळे शास्त्रोक्त पद्धतीने त्याची पूजा करायचे प्रयत्न करतो. परी देव शोधून कोणी न पाहे, पण खरा जो देव आहे, निर्गुण निराकार परमात्मा, त्याला कोणी शोधत नाहीयेत. बरेचदा फक्त त्या सगुण याच्यात ते गढून जातात. मग त्या सगुणाच्या पलीकडे निर्गुणाशी एकरूप व्हावं असं त्यांना म्हणायचं एक प्रकारे, जसं नामदेवांच्या बाबतीत झालं तसं. जगी पाहता देव कोट्यानुकोटी. आता या जगात तर कोट्यानुकोटी देव आहेत. आपल्या इथे समजा इतर धर्माचे, त्यानंतर आपण साधू संतांना पण देव मानतो, त्यांना त्यांची पूजा करतो वगैरे वगैरे. पण ज्या मानली भक्ती जे तेची मोठी, की आपण ज्याला देव मानून त्यांची पूजा करतो आणि मग आपण भक्तिभावाने त्यांना शरण जातो वगैरे वगैरे, त्या सगळ्या मोठ्या गोष्टी होतच असतात. आणि बरेचदा असं होतं की लोकांची साधना सफल पण होते, ठीक आहे, तरीही पण त्या खऱ्या देवाला ओळखणं हे खूप आवश्यक आहे असं त्यांना म्हणायचं की ज्यांनी हे सगळे ब्रह्मा विष्णू महेश पण निर्माण केले, सगळे देव निर्माण केले, त्या भगवंताला तुम्ही जाणून घ्या. तिन्ही लोक जेथून निर्माण झाले, तर या देवरायासी कोणी न बोले. जगी थोरला देव तो चोरलासे, गुरुविण तो सर्वताही न दिसे, सर्वथाही न दिसे. ज्या परमात्म्यामुळे सगळे लोक निर्माण झाले, म्हणजे आपल्या इथे जसं स्वर्गलोक पाताळ वगैरे म्हणतात, 14 भुवन पण निर्माण झालेले आहेत. तया देवरायासी कोणी न बोले, त्या देवरायाची आपण प्रार्थना साधना करायला पाहिजे, त्याच्याशी एकरूप व्हायचा प्रयत्न करायला पाहिजे. विभक्त नसावे तरीच भक्त म्हणावे अशी भक्ती व्हायला पाहिजे. युजी युंजती योगा अशी प्रकारे आपली भक्ती व्हायला पाहिजे. प्रत्येक पल्स बीटनी, हार्ट बीटनी, श्वासागणित त्यांची सेवा पण घडायला पाहिजे. जगी थोरला देवतो चोरला असे, गुरुविण तो सर्वथाही न दिसे. चोरला असे म्हणजे चोरून नेणे असं नाही की आपल्यापासून तो दिसेना असं होतो, आपल्यापासून तो एक प्रकारे चोरला जातो म्हणजे आपल्याला तो सापडत नाही असं त्यांना म्हणायचं. गुरुविण तो सर्वथाही न दिसे. जे सद्गुरू असतात, जे स्वतः आत्मज्ञानी असतात, त्यांच्या कृपेविना आपल्याला दिसत नाही. कृपेविना ठीक आहे, वीण इथे शब्द आला, त्यामुळे कृपेविना म्हटलं. ठीक आहे. तर पूर्वी जसं असायचं की 6व्या 7व्या वर्षी तो गुरुकुलात जायचा मुलगा आणि मग तो सगळे शास्त्र 14 कला 64 विद्या शिकून यायचा वगैरे वगैरे. हल्ली पण आहे, तुम्ही आपण कोणताही विषय घेतला त्यात शिकलो आपण तरी आपल्या घरी जे आपलं शिक्षण वगैरे होत असतं, समाजात शिक्षण होत असतं, ते असंच बरोबरीने चालत असतं. खरं पाहिलं तर समाजसेवा, हे करा ते करा. समजा बरेचदा असं होतं की आपण विविध ठिकाणी भाग घेत राहिलो, विविध ठिकाणी व्हॉलेंटरीली भाग घेतो आपण. कधी समजा इंडस्ट्रीयल कार्यक्रम आहे तिथे गेलो, हे प्रॅक्टिकल त्याकरता गेलो, समजा समाजसेवेला गेलो, कधी झालं पॅन्डेमिक झालं तर यांना रस्त्यावरच्या गाड्या सांभाळल्या, त्यानंतर मग कधी भूकंप आला तर त्या लोकांना मदत करायला गेलो, कधी समजा आपल्या इथे भंडारे वगैरे असतात, तुम्हाला ना माहिती आहे ना, म्हणजे हिंदीत भंडारा म्हणजे जेवण वगैरे असतं, समजा साई मंदिर असतो, मारुती मंदिर असतो, तिथे जाऊन मदत केली वगैरे वगैरे. या सगळ्या प्रकारे आपण मदत करतो आजूबाजूच्यांना वगैरे वगैरे. तर त्यावेळेला आपल्याला कळतं की अरे हा समाज किती विविध प्रकारचा आणि विविध प्रकारच्या गोष्टी असतात. यात एकसे बडकर एक लोक असतात. गुरूंमध्ये पण तुम्ही विचार केला तर हा गुरु चांगला, हा गुरु चांगला, तो गुरु चांगला, हे तर काहीच नाही. एकदा मी पुण्याला एका जणांना विचारलं तर ते म्हणाले की मला 3 गुरु आहेत म्हणे. <laughs> त्यांनी गंमत केली की खरं सांगितलं तर मला माहीत नाही, you can evaluate. तर त्याने एका गुरुचा अनुग्रह घेतला पण ती साधना जमली नाही, म्हणून त्यांनी दुसरं केलं, मग जमली नाही, आणि मग ते तिसऱ्यांकडे आले, हा ही सोपी साधना आहे, ही मला जमू शकते. पण तरीही सकाळी उठल्याबरोबर जी सोपी साधना ती करायची, त्यानंतर मग वेळ मिळाल्यावर मग ती कठीण साधना एकदम रात्री किंवा जेव्हा शांतता असेल तेव्हा वगैरे असं करायचं. म्हणजे यामध्ये पण लोक या फील्डमध्ये येताना पण लोक कसे तावून सलाखून बघतात गुरूंना वगैरे, असे सगळे प्रकार असतात. खरं पाहिलं तर गुरुविना दिसत नाही तर ही गोष्ट खरी आहे. आणि त्यामुळेच पुढे पण आलेलं आहे की गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, बहुसाला मंत्रावळी शक्ती मोठी, मनी कामना चेटके धात माता, जनी व्यर्थरे तो नव्हे मुक्तिदाता. अरे बाबा, जे चमत्कार नमस्कार हे करतात, तुमच्या इच्छा पूर्ण करतात, हे करतात, ते खरे गुरु आहेत असं नाही आहे. सद्गुरू आपल्याला मुक्ती देतात, आत्मज्ञान देतात. आणि गुरु पाहता पाहता लक्ष कोटी. तुम्ही बघा की बरेचदा असं म्हणतो की म्हणजे चांगदेव महाराज वाईट होते असं नाही म्हणत, पण चांगदेव महाराज जे चमत्कार वगैरे करतात त्यांना हजारो लाखो शिष्य असतात, पण ज्ञानेश्वर महाराजांना कमी शिष्य होते. आणि नंतर मग चांगदेव महाराज त्यांचे म्हणजे चक्क 7 वर्षाच्या मुक्ताईला त्यांनी गुरु बनवायला सांगितलं, आणि मग ते म्हणजे केवळ अहंता नष्ट करायला.
आणि नंतर मग ते म्हणाले की आता 1400 वर्ष जगलो, आता नाही, आता देवा बस तुम्हाला शरण येईन वगैरे वगैरे. मग त्यांचे सगळे जे शिष्य होते मग ते यांचे म्हणजे इनडायरेक्टली मुक्ताईचे शिष्य होऊन गेले. तर इतके मंत्र तंत्र काय काय असतं बापरे, तुम्ही ऐकाल ते नवल आहे आपल्या म्हणजे सनातन धर्मामध्ये आणि इतर धर्मांमध्ये पण तुम्ही जाऊन बघा एकदा. त्यामुळे मग शेवटी श्रीकृष्णाला म्हणावं लागतं की तुम्ही राजमार्गानेच जा रे बाबा. गुरु पाहता पाहता लक्ष कोटी, इतके सारे गुरु असतात. खरं पाहिलं तर प्रत्येक गोष्टीला गुरु लागतो. की फॉर एक्झाम्पल पोळ्या करतोय, मग काय होतं की समजा मी दोन्हीकडनं भाजलं तर ती फुलका नाही होत, ती फुगत नाही. मग एकीकडनं भाजायची, कमी वेळ भाजायची, नंतर मग परतवायची आणि त्यानंतर मग तिला याच्यावर शेकोटीवर टाकलं तर तो फुलका तयार होतो. या साध्या साध्या गोष्टी विचारायला किंवा सांगणाऱ्याला सांगायला समजा आई असते, कोणीतरी असतं. आणि ही तर सगळ्यात कॉम्प्लिकेटेड विद्या किंवा खरं तर सोपी आहे, पण असा सगळं गुरु फिरू या सगळ्या फंदात पडल्यावर आपल्याला कॉम्प्लिकेटेड वाटायला लागतं. त्यावेळेला मग एक चांगले गुरु असावे की जेणेकरून सगळ्यात सोपा मार्ग सांगतील आणि आपलं भलं होऊन जाईल. ठीक आहे. बहुसाल मंत्रावळी शक्ती मोठी, त्यांच्या भले भले मंत्र असतात. आजकालच्या काळात पण आहे, तुम्ही टीव्हीवर ते ज्योतिष वगैरे बघा ना, मी तुम्हाला सांगतो तुमची फक्त जन्मपत्रिका दाखवा, मी असं होईल तसं होईल तुम्हाला सांगू शकतो, असे म्हणणारे लोक असतात. त्यांचं शास्त्र असतं. जर का त्यांचं शास्त्र असतं, गणितशास्त्र आहे, जर का केमिस्ट्री, बायोलॉजी वगैरे जीवशास्त्र, इतिहास वगैरे शास्त्र आहे, तर ही तर अध्यात्मविद्याचं पण शास्त्र असेलच की नाही. जितकं मन शुद्ध, जितकी जास्ती साधना, जितका समर्पित भाव, तेवढं आपलं व्यवस्थित होऊ शकतं. मनी कामना चेटके धात माता, जनी व्यर्थ रे तो नव्हे मुक्तिदाता. जे आपली इच्छा वगैरे पूर्ण करतात किंवा आपलं असे मंत्र देतात की आपण असं करावं तसं करावं वगैरे, ते खरे गुरु नाहीच समजायचं. जो मुक्तिदाता असतो तो खरा सद्गुरू असतो आणि तो वेगळाच असतो, हे लक्षात ठेवायचं. तर म्हणजे सगळा सारांश असा आहे की ते व्यर्थ गुरु असतात, ते मुक्तिदाता नसतात. की ठीक आहे, आपण भाजीपोळी करणं शिकलो, लिहायला वाचायला शिकलो, काही स्किल्स, पैसा अर्जन करायला शिकलो, काही लोकांची सेवा करायला शिकलो, त्या सगळ्यांकरता कोणीतरी गाईड लागतो. मग ही अध्यात्मविद्येला तर सगळ्यात मोठा गाईड लागतो, आहे की नाही. खरं पाहिलं तर बरेचदा असं होतं की आई आपल्याला चांगलं सांगणारी असेल तर पहिला गुरु तर आईच असते.
आणि त्या आईनी चांगलं गाईड केलं, बाबांनी चांगलं गाईड केलं तर आपल्याला चांगले सद्गुरू मिळू शकतात, हे तर निश्चित आहे. ठीक आहे. नव्हे चेटकी चाळकू द्रव्य भोंदू, नव्हे निंदकू मत्सरू भक्तिमंदू, नव्हे उन्मतू व्यसनी संग बाधू, जनी ज्ञानिया तोची साधू अगाधू. की अशा चेटूक विद्या पैशाच्या मागे लागलेले आहेत, किंवा काहीतरी हे असं असं करून घ्या मग तुमचं असं होऊन जाईल, किंवा दुसऱ्याची निंदा करून मी कसा श्रेष्ठ सांगणार आहे, मत्सरू म्हणजे भक्तिमंदू. त्यानंतर भक्ताच्या ज्या वीकनेस असतात त्यांच्या ॲडव्हान्टेज घेणारे असतात, म्हणजे की अच्छा याचा हा वीकनेस आहे का, ठीक आहे, मग त्याला मी समजा कोणाला सत्ता पाहिजे असेल तर अच्छा याला सत्ता पाहिजे का, मग मी त्याला असे उपाय सांगेन की त्याला सत्ता मिळेल. त्याला पैशाची कमी आहे का, मग त्याला पैसे देईन, मग त्याला हे आहे का ते आहे का, मग असं ज्या कमी आहेत त्या कशा परिपूर्ण होतील याकरता सांगणारे जे असतात ते सद्गुरू नसतात. सरळ एका वाक्यातच सांगतात. नव्हे उन्मतू व्यसनी संग बाधू, जनी ज्ञानिया तोची साधू अगाधू. की वाईट संगतीचा नाही आहे, व्यसनाधीन नाही आहे आणि खरा ज्ञानी आहे आणि तो अगाध असतो आणि तो चांगला साधू असतो. ठीक आहे, बाकीचे शब्द तर तुम्हाला कळले असतील. नव्हे वावगी चाहुटी कामपोटी, क्रियेवीण वाचा आता तेची मोठी, मुखे बोलिल्या सारखे चालत आहे, मना सद्गुरू तोची शोधून पाय. आता क्लिअर इंडिकेशन दिलेलं आहे 182 की असाच सद्गुरू शोध की जो क्रियेवीण वाचाळता व्यर्थ, आपण अगोदरही बघितलं, याच्यातही तेच चाललेलं आहे. क्रियेवीण वाचाळता त्याची मोठी, की जो जसं बोलतोय की सर्वत्र भगवंत आहे, माझ्या आचरणात भगवंताचीच सेवा आहे वगैरे, आणि तो जो बोलतोय ते चालतोय. नाहीतर दुसऱ्या सांगे ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण असं नाही. असे मुखे बोलल्यासारखे चालत आहेत असे सद्गुरू तू शोध म्हणा आणि त्यांना शरण जा, मग तेच आपल्याला मार्ग दाखवू शकते. आणि त्या मार्गावर चालायचं. आणि रोजचं आता सगळेजण काय मार्ग सांगतात, शेवटी प्रत्येक कर्म हीच पूजा व्हायला पाहिजे, प्रत्येक श्वासागणिक, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने भगवंताची सेवा समर्पित भावाने आपण 24 तास जगायला पाहिजे जन्मभर. मना सद्गुरू तोची शोधून पाहे. जनी भक्त ज्ञानी विवेक विरागी, विवेकी विरागी, कृपाळू मनस्वी क्षमावंत योगी, प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे तयाचे नियोगे समाधान बाणे. की जनांमध्ये त्यांची अशी ख्याती आहे की ते भक्त आहेत, ज्ञानी आहे, विवेकी आणि विरागी आहेत. भक्त आहे म्हणजे भगवंताचे भक्त, की त्यांच्या चालण्या बोलण्यातनं दिसतं की तो हा भक्त आहे. ते ज्ञानी आहे, त्यांच्या चालण्या बोलण्यातनं वागण्यातून दिसतं, विवेकातनं दिसतं की ते चांगल्याच मार्गावर आणि वाईट मार्गावर जात नाहीत, कितीही त्यांच्यावर संकट आले तरी. विरागी, विराग वृत्तीने राहतात की त्यांच्या आवश्यक पुरता सर्व गोष्टी खातात पितात वगैरे करतात, उगाचच जास्तीच्या काही गोष्टी करत नाही, आवश्यक तेवढ्याच गोष्टी जीवनामध्ये करतात. कृपाळू आहेत ते, ते मनस्वी आहेत, क्षमावंत आणि योगी आहेत. ते कृपाळू आहे आणि मनस्वी म्हणजे तुम्हाला माहिती आहे, आणि क्षमावंत, ते सतत क्षमा करत असतात. की तुम्ही एक विचार करा की आपल्या हातून चुका झाल्या तर कोण क्षमा करतं? आई करते. ते आईच्याही पलीकडे जाऊन ते क्षमा करतात, कारण की आई याच जन्मात आपली हे करत असेल, माफ करत असेल. आपले 84 लक्ष योनी होऊन गेल्या, त्या सगळ्या क्षमा करून देतात. आणि स्वतः तर योगी असतातच, त्यांना सगळं माहीत असतंच की शिष्याला कसं गाईड करायचं, स्वतः कसं योग्य मार्गावर राहायचं, त्याला म्हणजे त्याच्यात ते एक्सपर्ट असतात. प्रभू दक्ष व्युत्पन्न चातुर्य जाणे, जया तयाचे नियोगे समाधान बाणे. की ते अत्यंत दक्ष असतात, त्यांना चातुर्याने ते जाणतात की प्रभूची प्राप्ती कशी करायची प्रत्येक क्षणाला. आणि तयाचे नियोगे समाधान बाणे, की त्यांच्या योगामुळे, त्यांच्या संगतीमुळे, त्यांनी सांगितलेल्या साधना केल्यामुळे, त्यांनी सांगितले तसं आचरण केल्यामुळे आपल्या मनात समाधान येतं. समाधान, बुद्धी ज्या ठिकाणी भगवंतात विलीन झालेली आहे, समाधान आपल्याला येतं. असाच व्यक्ती, अशाच व्यक्तीला सद्गुरू म्हणायचं. असेच खरे गुरु असतात. तर अशा गुरूंना तू शरण जा आणि मग तुला योग्य ज्ञान होऊ शकतं. ठीक आहे. नंतर मग नव्हे तोची जाले नसे तेची आले, कळो लागले सज्जनाचे नि बोले, अनिर्वाच्य ते वाच्य वाचे वदावे, मनासंत अनंत शोधित जावे. 184. की म्हणजे सद्गुरू होत्याचं नव्हतं करून टाकतात, की आपली म्हणजे पूर्ण कायापालट, मनाचा पालट करू शकतात, की आपण भगवंताला समर्पित होऊ शकू इतकं. आणि जे अनिर्वाच्य वाचे वदावे म्हणजे की जे ज्याच्याबद्दल आपण बोलू शकत नाही, ज्याची कल्पना करू शकत नाही, ज्याच्याबद्दल आपण बोलू शकत नाही, असा जो भगवंत आहे त्या भगवंताचं गुणगान आपल्या तर मुखातून निघतंच, पण त्यांच्या मुखातूनही निघायला लागतं. आणि ते आपल्याला एकदम रसाळ वाटतं आणि त्याच्यात आपल्याला इंटरेस्ट यायला लागतो आपण, आणि आपलं सगळं भलं व्हायला लागतं. आणि मला लक्षात येतं की अरे हाच खरा साधू, हाच खरा संत आहे. मना संत अनंत शोधित जावे. अशा साधू संतांना शोधायचं आणि मनाने आपल्याला कळतं की आपली फ्रिक्वेन्सी मॅच होते आणि आपल्याला कळतं की अरे हे असं असं आहे. ठीक आहे, की जसं 12वीत की 11वीत आम्हाला ते ट्युनिंग फोर्कचं असायचं की इकडे 512 फ्रिक्वेन्सीने टॅन केलं तर ते जाऊन बरोबर तिथे ते टॅन तिकडनं आवाज येतो. की जसं आपण त्या महाबळेश्वरला बघा एक इको पॉईंट आहे की आपण जोरात ओरडला आ ओम तर तिकडनं बरोबर ओम तसा आवाज आपल्याला प्रतिध्वनी यायला लागतो. की तसं आपण त्या सद्गुरूंच्या बरोबर राहिलो, त्या व्यक्तीबरोबर राहिलं, त्याचं ऐकलं वगैरे वगैरे, तर आपल्याला कळतं की अरे वा, हेच तर आपल्याला जीवनात जाणून घ्यायचं होतं आणि हे किती सोप्या शब्दात सांगतात. मग आपलं ट्युनिंग अप होतं आणि त्यानंतर मग आपण त्यांना सद्गुरू मानतो आणि ते सुंदर म्हणजे आपलं जीवन होऊन जातं.
जगातले सगळे सद्गुरू म्हणजे नारद मुनींनी प्रल्हादाला, ध्रुवाला, वाल्मिकींना सांगितलं, ते त्यांचा उद्धार होऊन गेला. श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं, त्याला तर 11व्या अध्यायामध्ये विश्वरूप पण दाखवलं. असे आपल्याला सद्गुरू मिळावे की जेणेकरून आपल्याला पण प्रत्येक या पूर्ण विश्वामध्ये त्या भगवंताचंच विश्वरूप दिसेल, आपल्या आतमध्ये बाहेर पण सर्वत्र, आणि आपण भगवंताला समर्पित होऊ शकू. असं सुंदर आपण जगावं असंच सगळ्या सद्गुरूंची इच्छा असते. तर तसे आपल्याला सद्गुरू मिळाले तर ठीकच आहे, नाहीतर मागच्या वेळेस जसं सांगितलं तसं दासबोधाला, समर्थ रामदासांना, ज्ञानेश्वरांना वगैरे असं सद्गुरू म्हणून आपली साधना सुरू ठेवावी. कधी ना कधी योगाला की ते गोष्ट घडतं. आपण त्याकरता म्हणजे बरेचदा खूप खूप जास्त उठाठेव करण्याची पण गरज नसते. पण जसं गोंदवलेकर महाराज सद्गुरू मिळवण्याकरता तुम्हाला माहिती आहे, तुकामांची त्यांची गोष्ट माहिती असेल तुम्हाला की त्यांनी किती प्रयत्न केले चांगले सद्गुरू मिळायला, मिळवायला जे काय म्हणायचं ते. आणि त्यांनी पण त्यांची सॉलिड परीक्षा घेतली होती की त्यांना एकदम खड्ड्यात असं गाडून टाकलं आणि त्याच्यावर नाचले, हात गेला मेला लेकाचा, म्हणजे अशा स्टाईलचं त्यांनी वाक्य बोलले ते. हे वाक्य नाही, त्यांनी काहीतरी असंच वेगळं म्हटलं, पण ते शब्द आपण सामान्य लोक वापरू शकत नाही. तर त्यांनी म्हणाले हा गेला एकदाचा. हो काय तुका आहे तुम्ही आपल्या शिष्याला मारून टाकलं. त्यांनी म्हटलं चैतन्य बाहेर निघाल, तर ते गोंदवलेकर महाराज बाहेर निघाले होते. अर्थात म्हणजे ते मोठे हे होते सद्गुरू. आणि मग ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज त्यांचं नाव झालं. अर्थात आपल्याला कमीत कमी मोक्ष, कमीत कमी आत्मज्ञान, कमीत कमी कैवल्य प्राप्ती, कमीत कमी काहीतरी करायचं, मुक्ती मिळवायची. आणि त्या दृष्टीने आपल्याला सतत आत साधनारत राहायचं, प्रत्येक हृदयाच्या ठोकाने, प्रत्येक श्वासागणित भगवंताची सेवा करत राहायचं. हे आपल्या हातात आहे सध्या, तर ते तेवढं आपण करूया जन्मभर. नंतर मग बाकीच्या गोष्टी आपल्या त्या आतमध्ये घडत असतात, मनात, हृदयात आणि बुद्धीमध्ये. मग आपल्याला ते हळूहळू जाणवतं सगळं. कधी कधी आपल्याला आतमध्येच आपले संत मिळतात आणि कधी कधी आपल्याला बाहेर शोधावं लागतं. पण जोपर्यंत बाहेर शोधून आपल्या आतमध्ये आपल्या स्वतःला संत नाही समजले तर आपला शोध जीवनाचा संपत नाही. आणि म्हणून आपल्या आतच आपण सगळं जाणावं, म्हणून मनासंत अनंत शोधित जावे असं सारखंच समर्थ रामदास म्हणते, की जेणेकरून आपण मानवी जन्म घेतला तर आपला उद्धार व्हावा. ठीक आहे, चला मग असं आपण 24 तास एक सुंदर जीवन जगून संतांना आवडेल असं जीवन आपण जगूया, जसं समर्थ रामदासांनी सांगितलेलं आहे, जेणेकरून खरोखर संतांना पण चांगलं वाटेल की हा खरंच हा जीव चांगला जीवन जगतोय. धन्यवाद.